कालची उपस्थित सांगा बरं, नाव वाचा त्यांची कोण कोण?
डॉक्टर नामदेवराव भाऊजी डफळ, बन्सी बारकू हरिश्चंद्र, दत्तू गणपत ढोरे, राजू रामचंद्र पटेकर, हं?
हा. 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 हा.
दत्तात्रय हरिश्चंद्र लाड.
हा.
हे 5 लोक.
म्हणजे आणि काल आले होते.
परवा दिवशी.
हा, परवा दिवशी.
काल काल होती नामदेवराव, डॉक्टर नामदेवराव बाबूजी डफळ, दत्तू गणपत ढोरे आणि दत्तात्रय हरिश्चंद्र लाड.
हा. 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 हा.
आता आज 26 तारीख.
हा. राहू द्या. आता बघा, कार्यकारिणीमध्ये आपल्या किती आहे? 15 पदाधिकारी आहेत.
हा.
हा, 15 पदाधिकारी. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना सुरू झाला म्हणल्याच्या नंतर आता सगळ्या धार्मिक विधी या ठिकाणी चाललेल्या असतात. तर धार्मिक विधी चालला म्हणल्याच्या नंतर आपल्याला काही धार्मिक कार्यक्रम ठेवणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
हा, तर मला आता खेडेकर काकांना या ठिकाणी आपण बोलवलेलंच आहे, बरं का? तर त्याच्या कानावर हा विषय घालून टाकू की काका तुम्ही थोडंसं योगदान करा या ठिकाणी, लोकांना काहीतरी मार्गदर्शन पण चांगलं काय ते धार्मिक कार्य व्हावं, ही आपली संघाची प्रामाणिक इच्छा आहे आपलं.
एक प्रवचन ठेवून देऊ त्यांचं.
हा हा हा, म्हणजे प्रवचन हा विषय का हो? तुम्हाला कसं वाटतंय?
प्रवचन
हा हा, प्रवचन हा विषय ठेवायला काय हरकत नाही ना?
चांगलं आहे, चांगलं आहे. हो, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
हा हा, आणि त्यांनी आणि पहिल्यापासून खेडेकर काकांचं प्रवचनाचा विषय व्यवस्थित आहे हाताळतात.
नाही, व्यवस्थित नाही, लय भारी आहे.
हा हा, आणि अशा पद्धतीने कार्यक्रम करू.
अगदी व्यवस्थित बोलतात, व्यवस्थित सांगतात, सुधरून सांगतात सर्व.
हा, व्यवस्थित बोलतात. हा, आता आता बरं का, आता काही लोक आलेली आहेत आपण, आता काही लोक येतील, बरेच लोकांना आपण या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि त्या ठिकाणी आता पुढचे विषय आपण नंतर घेऊ. आता जे कोण आले आलेले नाही, कोण आता कोण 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 आता कोणाला फोन लावताय तुम्ही?
त्याला फोन लाव. मी आता अण्णाला लावतो आणि लाल साहेबांना लावतो आणि पटेकर साहेबांना.
हा हा, ठीक आहे. हा, लावा, लावा. चला, बरं, काय हरकत नाही, जे येतील ते त्याप्रमाणे येऊ द्या. हा.
हॅलो अण्णा,
हो,
अण्णा ऑफिसला येत आहे ना?
आलो सरळ.
अहो तुम्ही सगळे लोक आलेले आहेत, मी अजून आले नाही, कधी येणार आहे?
या या.
येत आहे 5 मिनिटात? बर ठीक आहे.
हॅलो लाड साहेब, हो ना, तुमचा आलं कुठे रस्त्यात कुठपर्यंत आले? अरे हॉटेल गल्ली जवळ आले का? बरं, अजून राजू पटेकर साहेब नाही आले नाही, ते आलेत का तुमच्या बरोबर आहे? बरं बरं, या या दोघे या लवकर.
सांगितलं.
हम्म.
पाऊस आहे, पाऊस ते हा काय हरकत नाही.
ते आता दोघं बरोबर आहे, आता जवळ आले.
पाऊस पाऊस आहे, पावसामुळे मागं पुढे थोडं होत असतं.
आले दोन बोलतो, 2 मिनिटं देतो म्हणून.
पावसामुळे उशीर होतो. काय ठीक आहे बाबा ना.
असं आहे.
नंबर ना.
हा हा.
भीती नाही ना ते? ना? आले का?
आले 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 का?
आले. जय सद्गुरू. जय सद्गुरू.
जय भवानी,
बसा. जय सद्गुरू.
जय भवानी.
बस. अहो लाड साहेब, उशीर का झाला? आपण बरेच वेळ लोक येऊन बसलेली.
मी येत होतो, पण एक भाऊ भेटले, त्यांना मी घेऊन आलो.
हा. हा. हा.
म्हटलं चला आपण जाऊया, आणि मी पण निघालो म्हणजे.
बर.
हे सद्गुरू.
ते सद्गुरू
जय.
या
या बसा.
या बसा ना.
बसा. या.
बसतो.
बसा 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 बसा.
बसतो.
राम श्री
काय चाललंय?
व्यवस्थित चाललंय का नाही?
कधी आले तुम्ही?
10 मिनिटं झालं.
बर. काय माहिती आहे का, रक्षाबंधन पण आलेले बरं का?
हो.
रक्षाबंधन आले तर रक्षाबंधन केलं इथं काही कार्यक्रम आपल्याला काही करायचा आहे. त्याच्यानंतर आता गोकुळाष्टमी आली. आता स्थापना दिवस आहे, स्थापना गोकुळाष्टमीलाच केलेला आहे.
हो बरोबर.
त्या पद्धतीने आपल्याला जे काय करायचं असेल ते त्या सगळ्यांच्या विचार विचाराने करायचं.
केलं.
कोण काय बोलत, कोण काय बोलत, कोणाचे काय प्रश्न असेल, कोणाचे काय प्रश्न या ठिकाणी सादर करायचे फक्त.
हो.
बाकी दुसरं दुसरं आपल्याला काय करायचे म्हणजे जे कार्यक्रम आपण जे काही करणार आहे ते व्यवस्थित व्हावं, लोकांना त्यांच्यापासून आनंद वाटावा, असं पद्धतीने आपण कार्यक्रम आखण्याचा प्रयत्न करतोय. हा हा
चालेल ना, चालेल चालेल.
आज एक सभासद करून घेतला म्हणून सभासद करू.
हा. नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. करत आहे.
त्याच्याकरता आपली एक कार्यकारिणीची बैठक घ्या.
एकत्र बघा, एकत्र या,
बोलणं जमतं ना.
एकत्र राहा आणि एकत्र काम करा. हा एक मंत्र जपला ना तरी सगळ्या काय गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात.
एक काम करा, एक कार्यकारिणीची बैठक घ्या आणि लोक उद्या बोलवा आणि करून टाका.
काय हा, ठेवतो.
आहे का नाही? हा.
आता 10 वर्ष होऊन गेले आपल्या संघाला, आपण अशा पद्धतीने विचार विनिमय करतच आपण इथपर्यंत पोहोचलोय ना.
हो, ते
संघाचा आपला आता का होईना, समजा आता हे आपण नाही होल करता करता ही मात्र या ठिकाणी आपण बसतोय, काहीतरी विचार विनिमय होता, त्याच्यामध्ये काहीतरी प्रगती व्हावी तर दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या चर्चा चालूच असतात ना नेहमी.
प्रयत्न बी करतोय आपण.
हा, प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. वयोवृद्ध मानव आपल्या जीवाच्या मानाने आपण आपले प्रयत्न करत राहायचं, काहीतरी कार्यक्रम चांगला सुटेबल व्हावा, लोकांना काय ज्येष्ठांना विरंगुळा वाटावा असे कार्यक्रम करत राहायचं आपल्या.
अध्यक्ष, हे चाललंय ना हे सर्व ठीक आहे, परंतु मला एक बोलायचं आहे.
अण्णा, तुम्ही आता बोलले, तुमच्या मनात काय आहे ते नेमकं इथे सर्व आता लोक बसलेले आहेत, बोलून दाखवा ना.
अध्यक्ष, आपण मागच्या टायमाला बीजारोपण केलं, त्या रोपांची आता झाडं झालेली आहे, तर ते कधी लावायचे, कुठे लावायचे, काय करायचं ते सांगा.
अण्णा, तुमचा मुद्दा माझ्या लक्षात आला. झाडं कुठं लावायची तर त्याचा विचार विनिमय आता या ठिकाणी सगळे लोक बसलेले आहेत, आपण करू. आणि जे काय गोष्टी असेल ते तुमच्या कामाला सुरुवात करून टाकू.
तुम्ही जे बोलले ते बरोबर आहे, पण आता ही झाडं जी आहे ती लावायची कुठं?
दोरे थांबा.
बोला.
आपल्याकडे समोरच्या आपल्या देवळाची तिथे जागा आहे, त्या जागेवर लावली म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी आपले लक्ष लक्ष राहणार आहे, त्या झाडाला कोणी हात लावणार नाही.
हा, चांगली चांगली गोष्ट आहे ना, हरकत नाही.
ते म्हणतात ते बरोबर आहे.
आहे का
समोर जागा पण आहे.
अण्णा?
लावून टाकू.
अण्णा अण्णा
हे बघा काय आता हे झालं ना, तर इथं लावायची झाडं समोर लावायची म्हणतात.
अण्णा, तुमचा जो विषय आहे तो विषय आता चालू आहे, तो विषय घेतलेला आहे आता.
हा,
मी ते झाडं आता ह्या ठिकाणी कुठं लावायची हे ठरलेले आहे आता. हा, आणि मग वेळ कशाला लावता?
अंधेराच्या ठिकाणी.
हा, वेळ कशाला लावता? आता आपण एवढे लोक जमलेले आहे, आता लगेच ताबडतोब त्यांनी कामाला सुरुवात करा आणि वृक्षारोपण करून घ्या.
लावून हा, चालेल ना.
हा, हो हो काका, खेडेकर काका, कसं वाटतं तुम्हाला?
तर पाऊस बी उघडाय आता.
नाही नाही, बरोबर आहे ना, चला लावून टाकू आधी.
बरोबर.
कसं?
चालेल, सगळे म्हणतो नाही, काय हरकत नाही.
आता या ठिकाणी झाडे लावा याविषयी सांगावा सर्व चर्चा झालेली आहे. आता मी या ठिकाणी आपला झाडे लावा याविषयी घोषवाक्य वाचतो. एक झाड मुलांसाठी, एक झाड फळांसाठी आणि एक झाड शेवटच्या दिवसासाठी.
आता दुसरे एक घोषवाक्य मी तुम्हाला सांगतो. उठा उठा. अरे थांबा थांबा थांबा, कुठे झाले आता वाचत नाही.
अजून वाचत आहे म्हणा.
हा.
तुम्ही तर बोलले होते उठा उठा म्हणून, पुन्हा मी उठलो.
मी तर तुम्हाला घोषवाक्य वाचून दाखवत होतो, तुम्ही तर उठूनच चालले. आता ऐका.
तर आता आपण झाडं लावायचं.
चला चला.
ही झाडं मी देतो तिकडे, एका लावून घेऊ आपण. चला.
जा, हे तिकडे जा, तिकडे येऊन
एक, ठीक आहे, दोन,
ठीक आहे, तिकडे पार्सल करा.
हा कुठला आहे? हे यांना घेऊन जा.
हा, करा पार्सल.
त्यांची छत्री जरा हे करा.
घ्या घ्या घ्या.
हे घ्या, एक.
हे कसं झाड आहे?
हे घ्या आंब्याचं झाड.
हे नाही, हे नाही, हे आंबा घ्या.
हा,
हे झाड नाही.
अजून कोणतं देऊ?
हो हो.
हे घ्या आंब्याचं, हे बघा इकडे उचला.
हो का, काय
एक आंब्याचं घ्या. अजून काय?
हे आंबे
हे द्या ना, एक द्या,
एक घ्या.
हा शाबास. तुमचा
अजून कुठलं देऊ? किती झाले?
अजून एक घ्या ना.
त्या घ्या, हे घ्या मोठं.
ते मोठे घ्या, ते मोठे घ्या, मोठे घ्या, मोठे घ्या.
कोणतं?
हा, हे आता होऊन द्या का
हे मोठं, हे मोठं मोठं हे बघा हे.
फुलाची काढा.
हे घ्या, चला.
त्यांच्या हातात एक द्या, त्यांच्या हातात एक द्या.
बाबा, एक द्या,
फुलाचे घे.
एक द्या.
किती झाले?
का?
नमस्कार.
नमस्कार.
फुलाचे काढाय का?
राखा पर्यावरणाचा समतोल.
जाना वृक्षारोपणाचा.
येऊ का मग? तिकडे राहू दे ना मोकळ्या जागेमध्ये थोडं खाता खाता.
काय झाड तिकडून लावायचं दोन तीन.
इथे घ्या. ते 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 पुढचं दगड आहे, ती दगड.
ते वीट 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 पुढची वीट.
वीट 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 वीट
हा अच्छा ओके, मारा.
ओके ओके ओके. इथं घेऊ ना, इथं
हा मारा ते.
हा,
इथं घेऊ ना.
हा मारा मारा विषय.
हे अजून मागे घ्या जरा.
पण हे झाड पण आहे ना इकडे, हे काढायला पाहिजे.
हा मारा ते. हा टाकून ते सध्या मारा तिथं.
हे दगड आहे
बघा. आता ठेवा सध्या बस.
अरे तीर्थयात्रेला जाऊन आलेला माणूस आहे.
रोज अरे एकी जागी मार. बस बस बस
बघा ना कसा हात लागले बघा.
बस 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 निकाल हे रखो. ते आंब्याचं त्याचे आंब्याचं.
सगळे दगड आहे इकडे.
हा बस त्याच्यावर ठेवा ते नंतर करतो. ते हा आंबा उलट किती गोल आहेत आंब्याची.
आंबा धरा ना.
नाही, हे दगड
बरं ठीक आहे, आंब्यात लावा. नाही
आंबा.
ये आंबा बोल रहे थे, ये नहीं, ये ले, ये ले.
ऐसा नाही नहीं नहीं, वो आम उधर दो तीन है.
इसका थैली निकालना पड़ेगा, वो नहीं आएगा उसके साथ.
फाड़ ना ते फाड.
प्रत्येकाने
चाकू बिकू काय आहे का नाही?
आणा आणा आणा, हे आणा, टिकावा ना माझ्याकडे टिकावा नाही माझ्याकडे.
दे त्यांच्याकडे तिकडे पुढं मारा तिकडे आळतो तिकडे.
हे तर माझ्या हातात झाड आहे इकडे.
बस ना वैसे फाड नाही. चाकू नहीं का?
हात लय व्यवस्थित तू.
हाँ बस.
दे माझ्या हातात मी देतो.
ये भी छोटा है, ये भी दो दो लगा दे.
हा.
ये भी लगा उसका. डालो उसको, ये भी लगा, दो लगा ये सिंगल
एक मिनट पहले हाथ ही काटने दो.
नहीं, माटी के साथ, माटी के साथ,
माटी
हाँ तो ये
माटी के साथ.
के साथ डाला, वो डालो ऐसे.
प्लास्टिक को निकालना पड़ेगा ना.
हाँ, माटी के साथ, माटी के साथ.
ये पकड़ो,
ठीक है, ये पण
हाँ हाँ हाँ, निकालो
ये प्लास्टिक निकालता मैं उधर.
प्लास्टिक राहून द्यायचे.
वो माटी देखो. हाँ, अभी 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 ये सब सब लगाओ.
अहो तुमची लावा हो, इंडियन इंडियन बोला, इंग्लिश क्या नाही नाही, तुमची ते हे लावा ना.
परत ठेवून नाही, लावायचं नाही.
नाही नाही, छत्री.
रक्षण करणारे.
हा.
बस.
चला.
हा, पाणी आहे भरपूर.
हा, लावा आता चांगलं आहे.
पाणी आता भरपूर आहे.
भरपूर पाणी आहे. पाण्याला तोटा नाही इथं.
नंतर काय? बस बस बस.
हा, आणा.
या.
बस हो.
आणा.
छत्र्याची बाजू फाडी.
फाड दो, फाड दो, फाड दो, फाड दो, फाड दो.
नहीं, प्लास्टिक को निकालना पड़ेगा. निकलता है वो, फट जाता हो.
कोणता?
ये ऐसे में रखा ना, फट जाता.
फाट जातं ते कुठून कुठून फाटते फाटते.
नाही.
हे घ्या, एक तिकडे घ्या.
जैसे बढ़ता है ना, चढ़ जाता हूँ इसके बाजू में.
दे त्यांच्या, घ्या त्यांच्या बाजूने पटकन.
नंतर घ्या, जीव आता कोणता?
पाऊस आला ना, ते पण नाही लावता येणार.
हा, आले पाऊस चांगला जोरात आला.
म्हणून ते म्हणते ना, पुढे घ्या, पुढे घ्या खड्डा.
पाऊस आला.
हा, जोरात पाऊस आलाय. चला पुढं खड्डा घाला.
नाही, सावरायचं नाही.
बस, या बाहेर.
बाबा, यांना सगळे आंबे खायला मिळू दे बाबा याचे. हे झाड लावले मी.
तिथं तर लावा ना. नाही लावत नाही, हे झालं.
आले का ते खड्डा करतात ना, घ्या तिथून सोड.
ते लावतात ना.
बस.
हो, त्याला लई हसू नका लावू.
हा.
हे झाड मी लावलेलं आहे, डॉक्टर नामदेवराव डफळ.
बस.
चेहरा देतो मी.
आंब्याचं झाड लावले.
ते बरोबर आहे.
जास्मिन.
इथं माती चांगली आहे व्यवस्थित आहे.
हा.
शिंदे साहेबांच्या इकडे माती, त्या मातीमध्ये राहू दे आता, जास्त नको करू साहेब.
ठीक आहे. आता जास्त
नहीं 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 नहीं, जाता इसको भी ऐसे रखेंगे.
आता त्याला
हा, थोडं थोडं. हा, बस आता बरोबर झालं ते. त्याचं प्लास्टिक काढून टाका.
प्लास्टिक काढा साहेब, प्लास्टिक. हा, मस्त बसवायचं.
Yes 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 yes.
आपल्याला थोडस सपोर्ट माती मध्ये.
हा,
आता तो धरून घेईल. पाऊस होणार, पाऊस होणार बरोबर
दगडी बिगडी लावा सपोर्टला चालतं.
नाही नाही, नको.
हा बा काय?
बरं का?
नको दगडू.
बोल.
काय काय?
श्रीकांत शिंदे, हे झाड मी लावलंय.
ओके.
हो, बरोबर. त्यांच्याकडे द्या पाहिजे लावतो तर बघू.
हो.
हे तिथं लावा का? बघा, लांब इथं लावा.
चला बाजूला.
बस.
हा. द्या द्या. द्या लावून. सरळ करा.
उभं करा त्याला. हा.
झाड म्हणजे ते
हो, बोला, हो का? हा.
हे झाड मी लावलेलं आहे, दत्तू ढोरे यांनी हे झाड लावलेलं आहे.
हा. मी त्याला पाणी घालणार.
त्याला पाणी घालणार, त्याला वाढवणार.
त्याची फळं पण मी खाणार.
तुम्ही बी खाणार, फळं बी खाणार.
हा, हे बरोबर.
हे झाड मी लावत आहे. माझं नाव
हा, बोला.
दत्तात्रय लाड. हे झाड मी लावलं आहे, त्याला मी पाणी घालणार,
वाढवणार आणि फळं दुसऱ्यांना देणार.
वाढवणार, फळं
भावी पिढ्यासाठी मी लावलेलं आहे म्हणायचं.
लावलेलं आहे.
नाही, पाहतो मी.
मग तुम्ही ते काय जागी लावली ती लावायच्या मी एवढं जास्त झालो, त्यामुळे मला आपले पण आणखी 2 मिनिटं येणार.
कैसे आपकी बोलो, आप परेशान मत हो, आपका आएगा इधर. ये क्या मालूम है कि ये आखिर तक रहेगा, आपको रहेगा नहीं रहेगा बात अलग है, लेकिन ये तो आखिर तक रहेगा. आप बात करो.
मराठीतून बोला, मराठीतून बोला.
आता लागली आता लागली मराठी बोला, भाषा सोडून नाही का
बोला
त्यांना बोलू मग.
बोला. लाडणी सत्यला तुम्हाला फोन केला, सत्यला रस्ते जाताना मला म्हटले शिंदे चला झाडं लावायची, मी पण म्हणून चला येतो. त्यांच्याबरोबर आलं पाहिलं तर दफा काय होती, म्हणलं चला.
पण ती आता झाडं लावली, माझ्या लक्षात आलं. डबल काकांना मी म्हणलो, या म्हणलं आपल्या आणखी 2 सकाळी येणार आहे, कोण आहे जर बोला म्हणजे कोण आहे, मला की मी हनुमंत सगळ्या भाऊ एका जिल्ह्याला फोन केला, ताबडतोब लगेच निघून आले ते. त्यांनी आपल्या इथं सहकार्य केलं, त्यांना पण बरं वाटलं की यार शहरामध्ये काम चांगलं झालंय म्हणून.
तुम्ही आम्हाला इकडे बोलवलं की झाडं लावायची कल्पना तुम्हाला कशी सुचली, तर आम्हाला तर सांगा.
आता तुम्ही जे विचारलं ते तुम्हाला मी त्याचा प्रश्नाचं उत्तर देतो. कारण डॉक्टर डफळ अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष अण्णा आपलं हरिश्चंद्रे हे बाजारात ज्येष्ठ नागरिकांच्या कामाकरता बाजारात गेले होते.
तो काम करून परत फिरून आले तर दुपारी 1-1:30 वाजले होते. त्या उन्हाचा तडाखा त्यामध्ये आणि रस्ता तापलेला, आणि ते येता येता त्या मागच्या रोडनी अध्यक्षांना चक्कर आली. चक्कर आली, तितक्यात मी येत होतो, तर मी आता येत होतो तर त्यावेळेस त्यांना मी म्हणजे आम्ही सावरलं, पाणी वगैरे दिलं आणि रिक्षा येत होती तर रिक्षामध्ये त्यांना घेतलं आणि दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. म्हणून आम्हाला ते एक कल्पना सुचली की आता काहीतरी करायला पाहिजे, म्हणून आम्ही झाडाची कल्पना ही सूचना केली लोकांना.
माझं नाव सत्यनारायण अगरवाल. ज्येष्ठ नागरिक संघाने मला डफळ साहेबांनी फोन केला, लाड साहेबांनी फोन केला की आज आपल्या इकडे झाडे लावायचा प्रोग्राम आहे, जरा तुम्ही या. म्हणून आम्ही पटकन आलो. कारण काय, झाडे आजकाल कंपल्सरी झाले लोकांना की सावली नाहीये, पाणी नाही आहे, त्यामुळे झाडे लावणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण झाडे लावलेली आहे, कारण काय सावली पाहिजे, मुलांना पण खेळण्याची जागा नाही आहे. त्यासाठी आम्ही इथे झाड लावण्याचा यांनी प्रोग्राम केला, त्यांच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला आवर्जून बोलवले, त्याचे पण मी आभार व्यक्त करतो. आणि मी पण इथे झाडं लावली याची आम्ही साक्ष देतो की आम्ही सर्वजण या झाडांना जगवणार आणि सावलीसाठी किंवा आपल्या गावासाठी थोडीशी सावली मिळेल एवढं काम करणार. कारण काय आहे की डफळ साहेबांना मी ऐकलेले यांना चक्कर येऊन पडले होते, म्हणून आम्हाला असं वाटलं की काहीतरी आपल्या गावासाठी केलं पाहिजे, त्यासाठी म्हणजे थोडी सावली राहणार आणि त्याचा आपल्याला फायदा होईल. म्हणून सगळ्यांना मी कळकळीची विनंती करतो की आपल्या सगळ्यांनी एक किंवा दोन झाडे आपल्या बर्थडेचा गिफ्ट म्हणून आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक एक दोन दोन झाडे लावायला पाहिजे. जिथे जागा असेल, घरच्या बाहेर, घरच्या आसपास, अंगणामध्ये, गावामध्ये, त्या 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 निमित्ताने आपले पाऊस पण मिळेल, सावली मिळेल, लाकडे मिळेल, सगळे काही आपल्याला त्याची वस्तू मिळेल. धन्यवाद.
सर्वांनी मिळून एकत्र येऊन झाडं लावायचा कार्यक्रम केला, त्यात मला खूप आनंद वाटला. आम्ही पण लावली, तसे सर्वांनी मिळून तुम्ही पण लावा.
वळकावाडी या ठिकाणी झाडं लावायचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये मला आणि सत्र्यांना बोलवलं, त्याबद्दल आभार. आणि या कार्यक्रमाला चांगली गोष्ट आहे, असं सर्वांनी लावायला पाहिजे. आम्ही पण झाडं लावली, तुम्ही पण लावा. धन्यवाद.
आता जी हा कार्यक्रम केला हा फार फार म्हणजे फार चांगला झाला.
ह्या जसा आम्ही आत्ता केला तसा इथून पुढे तुम्ही बी झाडे लावायला मदत करा आणि लावा. प्रत्येकाने एक म्हणा, दोन म्हणा, ही झाडे लावा, झाडे लावा आणि झाडे जगवा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. सोयरे ते आपले आपले सर्व काय सावली देतात, फळ देतात, पण स्वतः ते खात नाही. त्यागामध्ये सर्व आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी, आपले जवळचे आपल्या सर्व काय देतात, पण स्वतः फळ खात नाही. सावली देतात, शांती देतात, समृद्धी देतात आणि त्याच्यामध्ये सर्व काय आपल्याला मिळतं. म्हणून झाड जगवा आणि निस्वार्थी सेवा करा. प्रत्येक गोष्टीत त्या झाडासारखंच आपलं जीवन जगलं तर आपल्या सुख, शांती, समृद्धी मिळेल.
का? झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे जगवा. झाडामुळे आपल्याला ऑक्सिजन वायू मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना, करोनाच्या काळामध्ये एवढी लोकांना गरज होती की ऑक्सिजन वायूच्या नळ्या आपल्याला बाहेर मागवा, झाडं कमी असल्यामुळं, माहिती आहे का? त्याच्यामुळं प्रत्येकाने प्रत्येकाने एक किंवा दोन जरी झाड वर्षाला लावलं तरी प्रगती होईल. झाडामुळं भरपूर काही आपल्याला भेटतं, माहिती आहे का? पाऊस भेटतो, नंतर ऑक्सिजन वायू भेटतो, सावली भेटती. झाडे लावा, झाडे लावा.
झाड़ बहुत फायदे का है. झाड़ लगाओ, झाड़ जगाओ.
हा यूट्यूबवर आपण सर्व पाहत आहोत सर्वजण. यूट्यूबवर पाहत असतो तो उन्हाळा कसा तयार झाला त्याची पूर्वकल्पना आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आता त्याचा उत्तरार्ध या ठिकाणी चालू आहे. अनेक लोकांनी समाजामधून क्रियाप्रतिक्रिया उमटल्या आणि ठिकठिकाणी लोकांनी स्फूर्ती घेतली की आपण पर्यावरणासाठी काहीतरी करायला पाहिजे, अशी की प्रत्येक ठिकाणी 50-50 झाडं लावली गेलेली आहेत. अशी कित्येक ठिकाणी तरी झाडं लावली गेली आणि ती झाडं आता उगून आलेली आहेत. आणि आज होळकरवाडीमध्ये या वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपल्या ज्येष्ठांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि याच्या निमित्त मला एकच सांगायचं आहे की वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी येईल घरोघरी, अशा पद्धतीचा मी पुन्हा एकदा संदेश देतो. आणि जास्तीत जास्त झाडं लावून आपण या ठिकाणी पर्यावरणाच्या दृष्टीने आपण कार्यक्रम करू.
धन्यवाद.